आता मराठे ओबीसीत गेले मंत्री छगन भुजबळांवर मनोज जरांगे पाटिल पुन्हा भिडले आहे. यावेळी काय म्हणाले जरांगे पाटील बघूयात.
दौरा ठरलेला आहे, आता तुम्ही मार्गस्थ होणार आहे. आज तुम्ही भूमिका जाहीर केलेली आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे तुमचं?
पहिला मार्ग ठरवला होता मुंबईला जाण्याचा, आता मुक्काम ठरवले आणि मुक्कामाच्या दृष्टिकोनातून समाजाला आवश्यक होतं मुक्काम कुठे आहेत, चालायचं किती, कसं काय. आता समाजाच्या लक्षात आलंय की चालायचं आपल्याला फक्त 12 वाजेपर्यंत, दुपारी 12च्या नंतर आपण आपल्या वाहनात बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, असं प्रत्येकाच्या आता लक्षात आलंय. आणि चालायला पण लई नाही, म्हणजे लोक दमणार नाहीयेत. आता लोक इथं महिनाभर मुंबईपर्यंत चालवायचे, 20-20 किलोमीटर चालायचं आणि लोक इकडंच थकून टाकायचे सगळे, इकडेच घाळ झाले पाहिजे. तिकडे गेल्यावर आरक्षण कसं मागायचं? त्यापेक्षा ते काय तिकडे देव नाही बसलेला एखादा, म्हणून पायी जायचं आणि देव प्रसन्न करायचा. आपल्याला जायचंय पायी, आपण आपल्या पद्धतीनं पायी जाणार, आपल्या पद्धतीनं वाहनं चालणार.
जसा दौरा निश्चित होतोय तसं पोलिसांकडून माहिती गोळा करायचं काम चालू आहे. तुमचे किती वाहनं आहेत किंवा कशा पद्धतीनं नियोजन आहे याच्याबाबत वेगळ्या पद्धतीनं विचारणा ही केली जाते.
त्यांच्याचमुळं मराठी नियोजन बदलायला लागले. त्यांना गणितच जुळून देत नाहीत मराठी आता. त्यांचं गणित एक आकडा एक जाणार, सगळे आकडे मोडून काढणार मराठी. आता तुम्ही पुण्याच्या पुढं निघाल्यावर बघा म्हणा, तुम्ही नुसते मोजीत राहा म्हणा, बाकी काहीच कामं नका करू. आता तुमच्या हाताला काही नाही लागणार, लागले तरी खोटे आकडे हाताला लागते तुमच्या. हात जरी मराठी म्हणले 5 लाख निघणार आहेत, तुम्हाला एका एकी ते 50 लाख दिसतील. तुम्हाला जर कोणा वाटलं 1 लाख वाहनं जाणार आहेत, ते एका एकी 10 लाख होणार आहे. तुमचं सगळं गणित कोलमडणार आहे, कारण तुम्ही 70 वर्षेच फसवणूक केली. आम्हालाच विचारतात वाहनं किती आहेत आणि तेच वर सांगा. त्यापर्यंत मराठी सांगणार बी नाहीत. आणि कोणत्या दिवशी येणार तुम्हाला, आज येतो म्हणते ना ते उद्या येते, आणि उद्या म्हणलं परवा. तुम्ही गनिमी गावा खेळात ना आमच्या संघ, तुम्हाला 26 जानेवारीला दिसणार आमचा गनिमी गावा.
मात्र याच्यासाठी नियोजन तुम्ही करत आहात, समाज बांधव याच्यासाठी मोठ्या प्रयत्न करतात, मात्र पैसे कुठून येतात काय तर याबाबत देखील अनेक जण विचारणा करतात किंवा त्याची विचारपूस सुरू करतात.
त्यांना धंदेच ते येत, पैसे आमचे आहेत, शेतकऱ्यांचे, गोरगरिबांचे घामाचे कष्टाचे पैसे आहेत. पैसा आमचा आहे, गाड्या आमच्या आहेत, लोक आमचे आहेत, मागणी आमची. आणि काय तपास येतो म्हणा पुढं. आणि आमच्या लेकरांच्या न्यायासाठी आम्ही भेट असतो का? निघालो 20 जानेवारी मुंबईला, 26ला पब्लिक मोजा म्हणा तुम्ही, 20ला नका मोजू, 26ला मोजा.
मात्र वारंवार जे आहे असं बोललं जातं, नेते असं बोलतात की ओबीसी मधून आरक्षण देणारच नाही, असं काल पण भुजबळ यांनी सांगितलं होतं.
घेतलं घेतलं ओबीसीतून, गेले मराठी ओबीसीत, प्रमाणपत्र त्याला दिसत नाहीत का? प्रमाणपत्र वाटप सुरू आहे, गेले मराठी ओबीसीत. काय ते बस बोंबला तिकडे जाऊन देणार नाही, जाऊन देणार, गेले मराठी ओबीसी. चलो धन्यवाद भाई.
आज जोरदार फटके, आज क्रिकेटचा सामना तुम्ही सुरू केला, जोरदार फटकेबाजी देखील तुम्ही केलेली आहे. मागे तुम्ही एकदा क्रिकेट खेळला होतात, काय सांगा?
नाही, ते उद्घाटनाला आलो होतो, त्या निमित्तानं शुभारंभाच्या वेळेस ते करायला लागतं, जे रूल आहे नियमाप्रमाणे ते केलं.
अरे कुठं मकर संक्रांतीनिमित्त काय काय सांगाल समाज बांधवाला किंवा तुम्ही?
चल, सगळ्या देशवासियांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
याचिका टाकलेली आहे पुन्हा. एक याचिका न्यायालयाने फेटाळली होती, तरी देखील दुसरी याचिका टाकण्यास काम करण्यात आलं.
ते सगळं महाराष्ट्रामध्ये तेच जाऊ दे, काही करू दे, आम्ही लढणार आहेत आणि जिंकणार आहे. चला, धन्यवाद.